शनी प्रदोषावेळी काय करावे जाणून घ्या तिथी आणि व्रताचे महत्त्व. शनी प्रदोष व्रत अठ्ठावीस डिसेंबरला आहे. हा वर्षातील शेवटचा दोष आहे. या दिवशी भगवान शंकर आणि पार्वती माता तसेच संपूर्ण कुटुंबाची पूजा केली जाते. शनी प्रदोषाच्या दिवशी शनिदेवाच्या प्रिय वस्तूंचे दान केल्यास त्यांचा आशीर्वाद मिळतो. चला जाणून घेऊया शनी प्रदोषाची तिथी किती आहे आणि या पूजेचा शुभ मुहूर्त कधी आणि शनी प्रदोष व्रताची पूजा पद्धत. वर्ष दोन हजार चोवीस मधील शेवटचे प्रदोष व्रत यंदा शनिवारी असल्याने याला शनी प्रदोष व्रत म्हटले जात आहे. शनी प्रदोष व्रत यावर्षी अठ्ठावीस डिसेंबरला आहे. असे मानले जाते की शनी प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकराची पूजा करण्याबरोबरच शनिदेवाच्या संबंधित काही उपाय केल्याने शिव भगवानसह शनिदेव सुद्धा प्रसन्न होतात आणि तुमची सुख समृद्धी वाढते. तसेच प्रदोषाचे व्रत भगवान शिव आणि गौरी माता यांना समर्पित आहे, जे प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षाच्या त्रयोदशी तिथीला ठेवले जाते आणि असे केल्याने तुमच्या घरात सुख शांती प्रस्थापित होते. तुम्ही सुद्धा येणाऱ्या शनी प्रदोष व्रताची पूजा व उपाय केल्याने तुम्हाला अनेक समस्यांपासून मुक्तता मिळते. चला तर मग जाणून घेऊयात शनी प्रदोष व्रताचे महत्त्व. शनी प्रदोष व्रत कधी आहे? या वर्षातील शेवटचे प्रदोष व्रत अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. हे व्रत शनिवारी येत असल्याने याला शनी प्रदोष व्रत म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान शिव आणि शनिदेवाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. असे केल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते. हिंदू दिनदर्शिकेनुसार पौष महिन्यातील कृष्ण पक्षाच्या त्रयोदशी तिथीला हे व्रत केले जाते. ही तारीख अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे दोन वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होईल आणि एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून बत्तीस मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार हे व्रत डिसेंबर अठ्ठावीस रोजी केले जाणार आहे. या दिवशी सायंकाळी पाच पूर्णांक एकवीस शतांश ते आठ पूर्णांक सहा शतांश या वेळेत प्रदोष कालाची पूजा केली जाणार आहे. तसेच यावेळेस भगवान शंकर आणि शनिदेवाची पूजा करावी. शनी प्रदोष व्रताचे महत्त्व. शनी प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकर यांच्यासह शनिदेवाची पूजा करावी. असे मानले जाते की यामुळे शनीच्या वाईट प्रभावांपासून संरक्षण होते. हे व्रत केल्याने भक्तांना सुख समृद्धी प्राप्त होते आणि जीवनातील अडथळे दूर होतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा यंदाच्या शेवटच्या प्रदोष व्रताचा लाभ घ्या आणि भगवान शिव आणि शनिदेवाचे आशीर्वाद मिळवा. असे केल्याने नवीन वर्षातही तुम्हाला शिव आणि शनीचा आशीर्वाद मिळेल. शनी प्रदोष व्रत हा एक खास प्रसंग आहे जेव्हा तुम्ही तुमच्या मनोकामना पूर्ण करू शकता. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने विशेष फळ मिळते. त्यासोबत दान देखील करू शकता. शिवस्तुती मंत्र. भगवान भोलेनाथला प्रसन्न करण्यासाठी शिवस्तुती मंत्राचा पाठ करणे कल्याणकारी मानले जाते. मान्यता आहे की साधकाला समस्त सुखांची प्राप्ती होती. पशुना पतीय पापनाश परेश गजेंद्रस्य कृत्य वसानवरेण्यम जटाजुटमध्ये स्फुरद्गांगवार्य महादेवमेक स्मरामि स्मरारीम महेश सुरेश सुरारातिनाश विभुव विश्वनाथ विभूत्यंगभूषम विरूपाक्षमिंद्वर्कवहनि त्रिनेत्र सदानंदमिडे प्रभुव पंचवक्त्रम गिरीश गणेश गले नीलवर्ण गवेंद्राधिरूढ गुणातीतरूपम भास्वर भस्मना भूषितांग भवानीकलत्र भजे पंचवक्त्रम. शिवाकांत शंभो शशांकार्धमौले महेशान शूलिंजटाजुद्धारीं त्वमेको जगद्व्यापको विश्वरूप प्रसीद प्रसीद प्रभो पूर्णरूप. परात्मानमेक जगद्बीजमाद्य निरीह निराकारमोंकारवेद्यम यतो जायते पाल्यते येन विश्वतमिश भजे लीयते यत्र विश्वम.